ये दुआएं हैं तेरे जन्मदिन पर.
आज आपले कोल्हापूरचे इथं हर्षवर्धन पाटील आलेले आहेत. ते अकरावीमध्ये कोल्हापूरमध्ये शिक्षण घेत आहेत आणि आज त्यांचा सतरावा वाढदिवस आहे. आज आपला हा सतरावा वाढदिवस हे आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा करतायत. इथं हरित सातारातर्फे जे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन केलं जातं त्याच्यामध्ये हे सहभागी होऊन आपला वाढदिवस वडा हे वडाचं झाड लावून ते साजरा करतायत आणि असा हा वाढदिवस करतायत. ही प्रेरणा साताऱ्यातली अनेक जणांनी किंवा तरुणांनी, महाविद्यालयीन तरुणांनी, शिक्षकांनी व सगळ्यांनीच घ्यायची आवश्यकता आहे. त्यामुळं हर्षवर्धनचा हा वाढदिवस तो एक चांगला प्रेरणास्थान म्हणून इथं साजरा करतोय. असाच वाढदिवस अनेक जणांनी आप इथं वृक्षारोपण करून किंवा वृक्ष संवर्धन करून आणि निसर्ग पर्यावरण संवर्धन करून जर केला तर आज आपला सातारा असं नाही तर सातारा जिल्हा, महाराष्ट्र हिरवागार होईल हे मला निश्चित वाटतं. आणि ह्या क- कामगिरीबद्दल मी हर्षवर्धनचं मनापासून फ्रंट वॉरियर्स ऑफ हरित साताराच्या तर्फे कौतुक करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Happy birthday to you, happy birthday
to you Harshvardhan, happy birthday to
Harshvardhan, happy birthday to you.
दिल गाए तुम जियो हजारों साल, यही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you happy birthday to you.
Harshu,
माझे नाव हर्षवर्धन पाटील आहे. मी इकडं कोल्हापुरातून मामाच्या गावी आलेलो आहे. इथे सतरावा वाढदिवस आहे. वडाच्या झाडाचे वृक्षारोपण आज आम्ही केलेले आहे.
Happy
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
काय तर वाजव जरा.
थांबा.